नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी gajrachi koshimbir बनवणार आहे. तर खूप छान अशी ही होते. मुलं जर गाजरं खात नसतील तर त्यांना कोशिंबीर करून जर दिली तर ते उड्या मारत मारत खातील. खूप छान आणि चविष्ट होते. gajrachi koshimbir बनवण्यासाठी इथे मी दोन गाजरं स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्याच्या साली पण काढून घेतलेले आहे. अर्ध लिंबू घेतलेला आहे, एक छोटा कांदा घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. फोडणीसाठी दोन मिरच्याही हिरव्या घ्यायच्या आहेत. आता सुरुवातीला हे जे गाजरं आहेत हे किसून घ्यायचे आहेत. बारक्या किसणीने किसले तरीही चालतील किंवा मोठ्या याने किसले तरी पण चालतील. या पद्धतीने सर्व गाजरं हे किसून घ्यायचे आहेत. गाजर किसून झालेला आहे आणि आता हा कांदा जो आहे तो बारीक कापून घ्यायचा आहे. तुम्हाला जर कांदा आवडत नसेल तर कांदा स्किप करू शकता, पण कांद्याने कोशिंबिरीला चव खूप छान येते. कांदा आणि हे जे गाजर आहे ते सुरुवातीला एकत्र करायचं आहे. कोथिंबीर ही फोडणी दिल्यानंतर वरून घालायची आहे. आता हे अर्ध लिंबू हे पिळायचं आहे. चवीपुरती साखर घालायची आहे, चवीपुरतं मीठ. आता हे हाताने सर्व एकत्र करायचं आहे. आता कोशिंबिरीला फोडणी द्यायची आहे. मोहरी घालायची आहे सुरुवातीला. मोहरीनंतर जिरे घालायचे आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि चिमूटभर हिंग, त्यानंतर हिरवी मिरची हे हलवून घ्यायचं आहे आणि गाजरावर टाकायचं आहे. थोडंसं तेल यामध्ये राहिलेलं आहे तर याला हे पुसून घ्यायचं आहे सर्व. आता हे एकत्र करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि एकत्रित करून झाल्यावर ही कोथिंबीर टाकायची आहे. नंतर कोथिंबीर टाकल्यानंतर हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे फोडणी सगळ्या बाजूनी लागते आणि चवही त्याची खूप छान होते. लिंबू आणि साखर टाकल्यामुळे याची वेगळीच चव तयार होते. नक्की करून पहा एकदा, नक्की आवडेल, मुलं तर आवडीने खातील. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या सीझनमध्ये नक्की रोज जरी gajarachi koshimbir बनवली तरीही चालते, खूप छान लागते आणि पौष्टिकही खूप असते.